तर जय श्रीराम मित्रांनो, हे काय विषय म्हणजे चला आता तुम्हाला पुढं सांगतो. ह्या नदीकाठी आज गावखत टाकायचा दिवस दुसरा होता. आज हे डेक संपायचं होतं ना, म्हणून आम्ही सकाळी सकाळी लवकर आलो होतो, कारण उन्हात काम होत नाही आणि सकाळी सकाळी थंड वातावरणात लवकर लवकर काम होतो आणि अ, घाम पण येत नाही. उखांड्यात प्लास्टिक ते शॅम्पूच्या पुड्या, नवरत्न पुड्या लय पडलेल्या होत्या आणि तेवढ्यात अ, खत भरताना चमचा सापडला. गावाकडील लोखंड म्हणजे एक खजिनाच आहे, त्याच्यामध्ये काय काय सापडतात. मग काय भराभरा आम्ही अ, खत ऊसाच्या बुडाला टाकत होतो. घाम पण लय येत होतं, कारण ऊन पण थोडं थोडं वाढत होतं ना, म्हणून बसून मला टोपल्या शंभरच्या स्पीडने भरून देत होता आणि मी एकशे वीसच्या पी स्पीडनं ते टोपल्या अ, ऊसाच्या बुडाला खत टाकून येत होतो. <laughs> त्याच्या पटीनं आपलं स्पीड आहे ना. मग काय अ, निवांत चालू होतं आपलं काम. इथलं ते सगळं ढीप संपवलं आणि अ, घरी गेलो. चला आता तुम्हाला पुढं भेटूया.